लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शाळा द्या नाहीतर शेळ्या द्या, खळी ग्रामस्थांचे अनोखे आंदोलन. खळी ग्रामस्थांचे व विद्यार्थ्यांचे जिल्हा परिषद येथे आंदोलन. गंगाखेड तालुक्यातील मौजे खळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व उपआरोग्य विभागाच्या बांधकामाची स्थगिती तात्काळ उठवण्याच्या मागणीसाठी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी परभणी येथील जिल्हा परिषद कार्यालयात खळी येथील ग्रामस्थ, महिला, विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने उपस्थित राहून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतप्त विद्यार्थ्यांनी, पालकांनी जोरदार घोषणाबाजी केली की शाळा द्या नाहीतर शेळ्या द्या अशी घोषणाबाजी केली आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
बालाजी वाघमारे, मी खळीमधला विद्यार्थी आहे. आमच्या शाळेमध्ये शाळा नाही आहे. शाळा चालू होती बांधायला, पण शाळा बंद झाली आहे बांधायला. त्यासाठीच आम्ही इथं आलेले आहोत. आम्हाला शाळा नाही तर आम्ही शिकायचं कसं? माझे लहान बहीण भाऊ कसे शिकणार? माझ्या भावाचं नाव आहे युवराज बालाजी वाघमारे. ते कसा शिकेल? कशी प्रगती होईल पुढील? हेच मागणं आम्हाला मागायचं आहे. आम्हाला शाळा पाहिजे, शाळा. दवाखाना नसेल तर आम्ही कुठं जायचं सांगा? दवाखाना एखादी अडचण आली तर आम्ही कसं जायचं? एखादा एखादा विद्यार्थी समजा त्याला काही झालं वगैरे तर मध्येच काहीतरी झालं तर आम्ही करायचं काय सांगा? आम्हाला दवाखाना पाहिजे. आमच्या इथे म्हातारे माणसं आहे, कसे जाणार दवाखान्यात? दवाखाना नाही आहे. दवाखाना असलाच पाहिजे. त्यांच्या सुना त्यांना पैसे देत नाहीत, त्यांना गोळ्या आणायच्या असतील तर. आम्हाला दवाखाना पाहिजे, दवाखानाच पाहिजे. सुरू दवाखाना झालेला होता पण ते मोडला, कारण नवीन बांधायचा होता म्हणून ते पण नाही बांध, बंद पडला बांधायचा. दवाखाना पाहिजे आम्हाला. आम्ही कसं हे करायचं, सहन करायचं? लेकरांमध्ये काही झालं तर कसं कुठं जायचं? गंगाखेडला जायला जर मध्ये इमर्जन्सी आली तर कसं जायचं? हेच आम्हाला मागणं मागायचं आहे.
आमच्या म्हाताऱ्या माणसाला शाळा लेकरायला पाहिजे, दवाखाना पाहिजे खळीतच. गंगाखेडापासून जाऊस तो म्हातारे अर्ध्या वाटतच मरायले, तर चार दोन मेले. ऑक्सिजन दोन चार मुलाचे ऑक्सिजन गंगाखेडाला जाऊस तो झाले. खळीतच शाळा पाहिजे. आमची मान्यता आहे, खळीतच शाळा दवाखाना झाला पाहिजे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.